जय शिवराय मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना यासाठी खूप साऱ्या लोकांनी अर्ज केले आहे. तर त्यामध्ये कोणाचे अर्ज अप्रूव्हर झाले आहे व कोणाचे अर्ज रिजेक्ट झाले आहे, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत व तुमचे स्टेटस कसे चेक करायचे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला कधी असा मेसेज आला असेल तर your application ह्यामध्ये तुमचं ते ॲप्लिकेशन नंबर दिसेल आणि त्यानंतर M M L B Y have पण अप्रूव्हर. तर मित्रांनो, हा अर्ज अप्रूव्हर झाला आहे. तर अशा प्रकारे तुमचा अर्ज अप्रूव्हर झाल्याच्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला अजूनही कोणताच मेसेज आला नसेल तर तुमचा हा अर्ज रिव्ह्यूमध्ये आहे मित्रांनो. तर तो रिव्ह्यू झाल्याच्यानंतर त्यामध्ये तुमच्या काही चुका असेल तर तो रिजेक्ट केला जाईल व तुमच्या कधी कोणत्याही चूक नसेल तर तुमचा हा अर्ज अप्रूव्ह केला जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, रिजेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला असा काही मेसेज येईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, your application number M M L B Y provisional rejected, do you necessary complete your resubmit the application. तर तुम्ही हा फॉर्म एडिट एडिट करू शकता मित्रांनो. तर तिथे एडिटचं ऑप्शन असेल, ते फक्त एक बाराच एडिट आहे मित्रांनो. तर एडिट कसा करायचा त्याबद्दल आपण पहिलेच व्हिडिओ बनवला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुमचा अर्ज एडिट करू शकता मित्रांनो. तर रिसबमिट करायचा आहे मित्रांनो. तर रिसबमिट केल्यानंतर तुमचा अर्ज हा लवकरात लवकर रिव्ह्यू केला जाईल आणि तुमचा अर्ज हा अप्रूव्ह केला जाईल मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अर्जाचे स्टेटस बघायचे असेल तर तुम्ही नारी शक्ती ॲपमध्ये केलेले यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये जाऊन तुमच्या अर्जाचे स्टेटस चेक करू शकता मित्रांनो. तर तिथे असं दिलेलं असेल की तुमचा अर्ज पेंडिंग आहे की रिव्ह्यू आहे की अप्रूव्हर आहे. तर मित्रांनो, पेंडिंग असेल तर तुमचा अजून अर्ज आत्ताच एक तुम्ही सबमिट केलेला आहे मित्रांनो, तो अजून रिव्ह्यू गेलेला नाही आहे. आणि रिव्ह्यूमध्ये गेल्याच्यानंतर तुमचा हा अर्ज व्यवस्थितरित्या तुम्हाला तिथे पडताळणी होईल आणि त्यानंतर पडताळणी झाल्याच्यानंतर तुमचा अर्ज हा अप्रूव्ह केला जाईल किंवा रिजेक्ट केला जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुमचा इथे तुम्हाला स्टेटस दिसेल मित्रांनो. तर रिव्ह्यू असेल तर रिव्ह्यूचा असा स्टेटस दिसेल व तुमचा अर्ज अप्रूव्हर झाल्याच्यानंतर तुम्हाला अर्जाचं अप्रूव्हर असं दिसेल मित्रांनो. आणि मित्रांनो, एक जुलै ते दहा जुलैमध्ये ज्यांनी पण अर्ज केले होते तर त्यांना आता मॅसेज येत आहे की त्यांचा अर्ज अप्रूव्हर झाला आहे की रिजेक्ट झाला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे काही जणांना मॅसेज आले आहे, तर ते मॅसेज पाहून तुम्ही तुमचा अर्ज तुम्हाला अप्रूव्हर झाला आहे की रिजेक्ट झाला आहे तर ते कळेल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन माहिती मिळत राहतील. आणि मित्रांनो, तुमचा अर्ज कधी रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर दुरुस्त कसा करायचा त्याबद्दल आपण व्हिडिओ बनवला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा तुम्ही तुमचा अर्ज हा एडिट करू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही अर्ज केलेला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर अर्ज कसा करायचा त्याबद्दल पण व्हिडिओ टाकला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा अर्ज करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांचा अर्ज रिव्ह्यू आहे की पेंडिंगमध्ये आहे किंवा रिजेक्ट आहे की अप्रूव्हर आहे हे चेक करू शकते मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.